A B K news twenty four, आवाज जनतेचा.
आजकाल कामाच्या व्यापानं प्रत्येक तरुण मग्न आणि चिंताग्रस्त असतो. त्यामधून तणावमुक्त आणि शांतता मिळवण्यासाठी तो सतत विरंगुळा शोधत असतो. परंतु त्यासाठी कारंजा दारव्हाच्या मित्रमंडळींनी साधन निवडले ते पर्यटन सहलीचं. या पर्यटनाकरिता कारंजाचे मेघराज जुमळे, चंद्रकांत सुरळकर, दारव्ह्याचे विवेक लांभाटे यांनी महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ समाजसेवक, विदर्भ लोककलावंत संघटनेचे अध्यक्ष संजय कडोळे यांच्या नेतृत्वात पौष महिन्यानिमित्तानं श्री क्षेत्र कळंबच्या चिंतामणी गणेशाचं दर्शन करून त्यांचे शुभाशीर्वाद देऊन रोजच्या घाईगर्दीतील कामाच्या व्यापातून ताणतणाव मुक्त होण्याचा निर्णय घेतला. सोबतच ताणतणावातून मुक्त होण्यासाठी कोणत्याही दुर्व्यसनाच्या आहारी न जाता आपल्या पर्यटनामधून सर्वधर्म समभावाचा संदेश देण्याच्या उद्देशानं यवतमाळ जिल्ह्यातील कळंब तालुक्यात असलेल्या ग्राम चापर्डा येथील मैत्रेय मेडिकल मेडिटेशन मोनास्ट्री चापर्डा यांच्या पवित्र ज्ञानभूमीला भेट देऊन ताजेतवाने, उत्साही, प्रफुल्लित आणि आनंदी होण्याचा अनुभव घेतला. पवित्र ज्ञानभूमीमध्ये तथागत गौतम बुद्ध यांचा पवित्र अशा बुद्धमूर्तीचं अभिवादन केलंय. बुद्धवंदना केली तसेच पूज्य भंतेजी यांचे विचार ऐकले. या सुविचारी पर्यटनामुळे नवचैतन्य मिळाल्याची भावना मेघराज जुमळे, विवेक लांभाटे, चंद्रकांत सुरळकर, ज्येष्ठ समाजसेवी संजय कडोळे इत्यादी मित्रमंडळी व्यक्त करीत होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी वैशाली चौरे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.